नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
कनिष्ठ महाविद्यालयीन 16 वर्षीय अल्पवयीन मुलीवर डॉक्टरनेच अत्याचार केल्याची घटना समोर. शहरातील एका रुग्णालयात उपचारासाठी दाखल असलेल्या 16 वर्षीय अल्पवयीन मुलीवर डॉक्टरनेच अत्याचार केल्याची धक्कादायक घटना रविवारी दिनांक 6 एप्रिल रोजी पहाटे घडली आहे. यामुळे वैद्यकीय क्षेत्रासह संगमनेर तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत शहर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, 12वीत शिकणारी 16 वर्ष पीडित तरुणी नवीन नगर रोड येथील एका रुग्णालयात 4 एप्रिलपासून उपचार घेत होती. दरम्यान रविवारी पहाटे डॉक्टर करपे यांनी तिची विचारपूस करत रुग्णालयाच्या गच्चीवर नेले. तिथे तिच्या मनाविरुद्ध लैंगिक अत्याचार करत धमकी दिली. या धक्कादायक प्रकाराची माहिती पीडित तरुणीने आपल्या कुटुंबियांना दिली. त्यानंतर पीडितेने शहर पोलिसात दिलेल्या फर्यादीवरून डॉक्टर अमोल करपे याच्यावर अत्याचारासह पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख याच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक फरहनाज पटेल हे करत आहेत. दरम्यान घटनेनंतर पसार झालेल्या डॉक्टरला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या घटनेने वैद्यकीय वर्तुळासह तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे.